वसमत येथे प्रणव प्रमोद पारखे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून प्रमोद पारखे यांचे चिरंजीव प्रणव प्रमोद पारखे यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय रुग्णालय वसमत येथे फळ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. राजे शाहू महाराज अपंग विद्यालय वसमत येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. प्रमोद पारखे यांनी विद्यार्थ्यांना बोलताना कुठल्याही प्रकारचा बॅनरबाजी न करता सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करावा असे सांगितले.
आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण मोठ्या उल्हासात साजरी केली आणि त्यानिमित्ताने मी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो व माझा मुलगा प्रणव प्रमोद पारखे याच्या 10व्या वाढदिवसानिमित्त मी महिला रुग्णालय, जिल्हा महिला रुग्णालय, तालुका महिला रुग्णालय येथे जाऊन त्या महिलांना आम्ही फळ वाटप, अन्नदान केले व अपंग शाळा राजर्षी शाहू महाविद्यालय येथे अपंग विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. माझी आंबेडकरी जनतेला ही कळकळीची विनंती आहे की सर्वांनी अशा प्रकारे वाढदिवस साजरा करावा. वाढदिवस हा नाचून साजरा होत नाही. जर गोरगरिबाला आपण जर मदत केली तर हेच त्यांचा आशीर्वाद आपल्याला थोडाफार लागल. सर्व जनतेला अशी विनंती करतो.